एक आपल्या ताई आहेत, त्या ताईला मी व्हिडिओ बनवते म्हणून एवढा प्रॉब्लेम आहे, जेवढा प्रॉब्लेम तर माझ्या फॅमिलीला सुद्धा नाही आहे मी व्हिडिओ बनवते म्हणून. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की जाऊने जोपर्यंत हात लावला नाही तोपर्यंत अंगणातलं सामान हे आतमध्ये गेलं नाही. गेले 8-10 दिवस झाले बाहेर सामान होतं, त्यामुळे मला पाणीसुद्धा शिंपडता येत नव्हतं, कारण जिकडे तिकडे जिकडे तिकडे सामानच पसरलेलं होतं. म्हणून आज पहिला मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर पहिला काम केलं ते म्हणजे पाणी टाकून निरमाने अंगण धुवून साफ करायचं. 8-10 दिवसापासून अंगण धुतलेलं नव्हतं, त्यामुळे एवढी माती झालेली होती अंगणामध्ये. साधारणतः अर्धा पाऊण तास साफ करायला मला लागलं अंगण. झाडं बिचारे खूप दिवसाची माझी वाट बघत होते की आमची बाई कुठे गेली, आम्हाला पाणीच टाकत नाहीये. मग त्यांची भरपूर आंघोळ करून टाकली पाण्याने. मी लावलेलं बोरीचं झाड 2 महिन्यापूर्वी, ते आत्ता एवढं मोठं झालंय, त्याला फुलं सुद्धा आली आहेत. जाऊ इथे किचनमध्ये नाश्त्यासाठी मेथी पराठे बनवत आहेत. किचनमध्ये जाऊ काम करत आहे म्हटल्यानंतर मी जरा हॉलमध्ये आली आणि हॉलची अवस्था नीट करून घेतली. तशी तर अवस्था थोड्या वेळाने बिघडणार आहे मुलं स्कूलमधून आल्यानंतर, पण तरी करायची. थोडी चटणी हो म्हटलं तू घेऊन येशील ते ना थोडी, मला जास्त नाही पाहिजे, मला थोडीशीच पाहिजे.
तू बिना चटणीची आहे नाही? इथं आहे ना.
ये ना थोडी. तशी तर माझी नाश्ता करायची अजिबात इच्छा नव्हती, मी मगाशीच करून घेतलेला होता, पण जाऊची खूप इच्छा होती की ये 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 गरम गरम पराठा झाला, नाश्ता करून घे, कारण मेथीचे पराठे मला आवडत नाही, पण त्या खूप हट्ट करत होत्या म्हणून मग मी नाश्ता करायला आली. नाश्ता केल्यानंतर दोघीही जावा आपापल्या कामाला लागलं. ते ती लादी पुसायच्या आणि मी किचनमध्ये गेलीच तर तेवढं पार्सलवाला दादांचा फोन आला, लगेच पार्सल घेतले. पार्सल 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 सुरू आहे नुसतं, कारण की खूप आराम झाला. आता पदर खोसून कामाला लागली आहे. तेवढ्यात बिट्टूचा आणायचा वेळसुद्धा झाला. पहिला तर मी स्टॉल बांधून घेतला, जाऊकडून चिल्लर पैसे घेतले आणि मशीनवाल्या काकाकडे. इथे माझी पॅन्टसुद्धा कमी करायच्या होत्या 2, त्या घेऊन आली. आणि ते पैसे मला जाऊन यासाठी दिले होते कारण त्यांच्या जे कुर्तीज आहेत त्या कमी करण्यासाठी काकांच्या इथे ठेवलेल्या होत्या, त्या घेतल्या. स्कूलमधून बिट्टूला पण घेतलं.
तुम्हाला आवाज नाही दिला ना, आता तुला बाळच नाही म्हणत.
बघ तू मम्मीला आवाज नाही दिला तर मम्मी तुला बाळ नाही म्हणणार आता. पूर्ण चेहरा झाकून घेतलाय. <laughs>
अले माझं बाळ बघ, तुझ्यासाठी पराठा बनवला, बाळसाठी पराठा बनवला.
तशी बिट्टू मीनूसोबत खूपच लाडात येते आणि या दोघींचे लाड लाड कौतुक खूपच चालतात. आता लगभग घरातली सर्व कामं आवरून झाली होती, पण माझं एक काम राहिलं होतं ते म्हणजे वटा साफ करायचं. जाऊन एक उठाठेव करून ठेवला होता जो पूर्ण किचनच्या भिंतीवर उडवला. ती म्हणाली मला तू साफ करून घे कारण आता मला ड्युटीवर जायचंय. पण तेवढ्यात मला बनवायचा होता हा एक व्हिडिओ. तो व्हिडिओ बनवायला मला बराच वेळ लागला. त्या वेळामध्ये मी विसरून पण गेली की मला ते काम करायचं आहे. 3 वाजून 10 मिनिट झाले. माझ्या जाऊन एक किचन साफ करायला सांगितलं होतं. मी काय केलं ना, हा व्हिडिओ बनवला इथला, त्यानंतर रूममध्ये गेली, थोडासा व्हिडिओ एडिट केला. बघता बघता 3:10 वाजले. माझं जेवणसुद्धा बाकी आहे अजून. तर पहिला तर मी पेटपूजा करते, त्यानंतर हे काम. पहिले पेटपूजा फिर काम पूजा. मगाशी आम्ही दोघांनी थोडासा नाश्ता केला. मला भूक लागली नव्हती, पण आता जरा जेवायचा टायमिंग झाला तर जेवूनच घेते.
शेवची भाजी, सुकी मुगाची डाळ केली आहे, जी मला फार आवडते. मला सर्वच फार आवडते. <laughs> मी कशाच ना नाव ठेवत नाही, पण नॉनव्हेज मला सर्वात जास्त आवडते. माय लेकी अजूनही झोपलेल्याच आहेत. हॅलो, 6:30 बज गए. उठो उठो, सुबह हो गई. उठो उठो, सुबह हो गई, जल्दी से पी लो चाय, ठंडी हो गई. ठेवते चहा, ती घासणार भांडी, कारण आमच्या सुशीलाबाई ज्या आमच्या इथे जे भांडी घासायला येतात त्या कालपासून पण परत यायला नाही आल्या. कालही नाही आल्या, आज पण नाही आल्या. इकडे ही घोडे वेचून झोपली आहे आणि ही इकडे घोडे वेचून झोपली आहे. मम्मा उठा बाळा, उठा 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 उठा. नंतर त्या दोघीला मी अजिबात आवाज दिला नाही, दोघींनाही आराम करू दिला, कारण की जाऊ सारखी ड्युटीवर जात राहते, त्यामुळे दगदग खूप होते. मी जर एक दिवस गाडी घेऊन बाहेर गेली आणि थोड्या वेळ फिरली तर त्यामुळे मला एवढं कणकण होतं. ती तर रोजच जाते, तिला किती त्रास होत असेल. म्हटलं झोपू द्या, तोपर्यंत ती उठते. मी भांडी वगैरे धुवून घेतली आणि चहा पण ठेवला. पण नेमकं तिचं पार्सल आलं तेवढ्यात आणि मग ती पण उठली, पार्सल घेतलं, चहा पिलो आम्ही दोघीजणी बसून. नंतर ती म्हणाली राहू दे, मी भांडी घासून घेते. तुला ती चालत नाही का?
घाबरत हा, घाबरता नाही येत मला.
ऐ घाबरू नको देऊ तिला.
तुला घाबरता नाही येत?
घाबरता नाही येत.
थांब, रूम मध्ये लाईट रूम मध्ये नेऊन लाईट बंद करते, मग कशी घाबरत नाही दाखवते तुला. तुला घाबरता नाही येत ना?
ती स्ट्रॉंग गर्ल आहे, स्ट्रॉंग गर्ल आहे ती.
मी तुला घाबरवत होती ना?
मम्मी नाही घाबरत, मी खूप स्ट्रॉंग गर्ल आहे.
घाबरत नाही का तू?
ती खाजवत आहे, मी खाजवत आहे.
मी तर बरं 5-6 दिवसापासून आहे, 8 दिवस झाले असणार.
कोणती एलर्जी झाली आपल्याला, पूर्ण खानदानाला खुजली लागली. कलरची तर खुजली नाही, हे सांगता नाही येत.
नाही ग,
हे बघ ना, मी तर खाजून खाजून लाल केलं थोड्या वेळातच.
असे वर
अपने आप खुजली सुरू झाली आहे मला, पूर्ण लाल झाले हे इथे.
मी घाबरते तुला. गुमनाम है कोई.
ती हसत आहे, मी घाबरत नाहीये, काही करू नको. झालं वॅक्स. काय बिट्टू,
अरे हे निघलं माझ्या हाताचा.
हा दाखव ते, दाखव माझ्या हातामध्ये.
पटलं नाही.
हे हिने घेतलं. हो हो हो, हे बिट्टूने घेतलं. हे मिनूच्या पार्सलचं आहे. याला ना असं चिकट चिकट आहे. बिट्टूने पायाला लावलं दोन्ही साईडला, आणि दोन्ही साईडला लावल्यानंतर तिच्या पायावर जे पूर्ण केस याला चिटकले, एवढी ओरडली. वॅक्स करून टाकलं तिने स्वतःच. घे हो बघ ना, मला नाही वॅक्स करायचं बाबा. करू नको असं, आता परत पाहायला लावू नको. असे बिना कामाचे कारनामे बिट्टू करत असते. संध्याकाळ झाली, सकाळ संध्याकाळ आपल्याला किचनमध्येच काम असतं. मला तरी किचनमध्येच जास्त काम असतं. तर मी आली किचनमध्ये, काय बनवू हाच विचार सुरू होता. तेवढ्यात आर्यन ट्युशनवरून घरी आला, म्हणाला मम्मी असं करणं, तू पनीरची भाजी तर बनवतच आहे पण आपल्या घरी पालक पण आहे, असं करणं तू पालक पनीरच बनव. म्हटलं चला तुझी इच्छा आहे तर पालक पनीरच बनवूया, कारण त्याला पनीरपेक्षा पालक पनीर खूप आवडतं. मग काय लगभग लगभग पालक पनीरची तयारी सुरू झाली. मी व्हिडिओ बनवते म्हणून एका ताईला एवढा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगते. पहिला तर त्या ताईने मला एका महिन्यापूर्वी कमेंट केली होती की तू तुझ्या व्हिडिओमध्ये काही थंबनेल लावते. आता मला ताईला सांगायचं होतं की गेले 2021पासून मी यूट्यूबवर काम करते, त्यामुळे मला माहिती आहे की माझ्या व्हिडिओवर मला कोणता थंबनेल द्यायचा आहे किंवा कोणतं काय बनवायचं आहे. चला त्यावेळेस मी ती कमेंट जास्त मनावर घेतली नाही, पण परत ताईची मला कमेंट आली होती. तो मी प्रेग्नेन्सीचा व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये बिट्टू मला विचारत होती की मम्मी तुझ्या टमीमध्ये बेबी आहे का. आता त्यावेळेस माझं मिसकॅरेज झालं होतं, त्यामुळे मी जरा इमोशनल झाले होते आणि तिला काय सांगू हे मला प्रश्न पडला होता. आणि झालं असं असेल की ताईने त्या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील आणि तो व्हिडिओ बघितला. मग ताईची त्यावर अशी कमेंट होती की मुलं सर्वांनाच असतात, त्यात काय एवढं मुलांचं कौतुक व्हिडिओमध्ये, आता तर तू डिलिव्हरीचाही व्हिडिओ दाखवशील. तर त्या ताईला मला फक्त एवढं सांगायचं होतं की ताई मुलं सर्वांनाच असतात आणि माझे मुलं आहेत, तुमचे मुलं आहे आणि सर्व आपापल्या मुलांचे कौतुक करतात आणि मी माझ्या मुलांचं कौतुक करेन, मग ते माझ्या व्हिडिओमध्ये करेन नाही तो कुठेही करेन, कारण मी ब्लॉगिंग करते आणि माझ्या ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये मी माझ्या मुलांचं कौतुक नाही करणार तर कोणाचं कौतुक करणार. आणि राहिला प्रश्न तो म्हणजे डिलिव्हरीचा व्हिडिओ. ज्यावेळेस ॲक्टर मोठे मोठे यूट्यूबवर डिलिव्हरीच्या वेळेस एका आईला किती त्रास होतो हा व्हिडिओ बनवतात, त्यांच्या मागे फक्त त्यांचा एकच उद्देश असतो, ते म्हणजे डिलिव्हरीमध्ये आईला किती त्रास होतो ते जेव्हा टाकतात त्यावेळेस तुम्हाला बघायलाही खूप आवडते आणि त्यावर तुमच्या कमेंटही खूप असतात का ते मोठे स्टार आहेत किंवा यूट्यूबर आहेत त्यामुळे, आणि मी छोटी यूट्यूबर आहे त्यामुळे मी माझ्या ब्लॉगिंगमध्ये माझंही सुद्धा सांगू नये. वा ताई, माझी जर सेकंड प्रेग्नेन्सी असेल त्यावेळेस डिलिव्हरी होईल ना, त्यावेळेस मी मला किती त्रास होतोय मुलांना जन्म देताना हा व्हिडिओ मी नक्कीच टाकणार. तसं तर माझ्या ध्यानीमनी काहीच नव्हतं, पण ताईने असं म्हटलं तर मी आता नक्कीच टाकणार. काय विचार असतात बायकांचे मला तेच समजत नाही. आता ताईला मी ताईच्या पहिल्याच कमेंटवर उत्तर दिलं होते की तिथे ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायचे नसतील तर तिथे फक्त एकदा तुम्हाला क्लिक करायचं आणि कायमस्वरूपी तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही. पण ताईला माझे व्हिडिओ तर बघायचे आहेत, पण व्हिडिओमध्ये अशी कमेंट करायची आहे की ज्याने मी डिमोटिवेट होईल. पण तसं आता अजिबातही काही होणार नाही, कोणी कितीही कमेंट केलं तरी मला काहीच फरक पडत नाही. गरमागरम जेवण झालं, सर्वांचं जेवण सुरू आहे. इथे सोबत बिट्टूचा स्टडी आणि जेवण दोन्ही चालू आहे. 11 वाजायला 10 मिनटं बाकी आहे. आता बिट्टूचे 2 पेज होमवर्क कंप्लीट झाली आहे. उठून लगेच नू मम्मीला सांगायला गेली की धावत मम्मी माझं कंप्लीट झालं आहे होमवर्क, मी कंप्लीट केलं आहे. ती तिचं स्किन केअर करत आहे. मी तिच्या हळदीवाला दूध बनवलं आहे, ज्यासाठी बिट्टू तिच्या मागे लागली होती की मम्मी मला माझ्यासाठी हळदीचं दूध बनव, तर तिने हळदीचं दूध बनवलं आहे. आणि हे कालचं दूध मी जे आता गरम करून ठेवते.
हे बघ, तुला बनवलं.
मी फेस वॉश करून माझी क्रीम लावते.
माझे मखाने दे गई ना. हे एवढं कोण पिणार आहे?
हा.
आता आम्ही घेतली दुपारी झोप, आम्हाला काही झोप येणार नाही.